नमस्कार मंडळी, राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडल्या आणि याच निवडणुकीमध्ये भाजपला मात्र भरघोस यश मिळालं. हे यश नेमकी का मिळालं? खरं तर याचं श्रेय कोणाला जायला हवं होतं आणि जातोय कोणाला, याच मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. एकनाथ शिंदेच्या त्या योजनेचा सगळा फायदा भाजपला कसा झाला, अनेक गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी परमेश्वर निकम आणि तुम्ही बघतायत आता बोल. मंडळी, आपण जर बघितलं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये विधानसभेप्रमाणेच भाजपला आणि भाजपसोबत असलेल्या युती पक्षांना देखील तितकंच यश मिळालंय. म्हणजे आपण जर बघितलं असेल तर विधानसभेला भाजपला एकशे बत्तीस जागा मिळाल्या. तेच आपण इकडे जर बघितलं तर नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांमध्ये देखील एकशे एकोणतीस जागा मिळाल्या. शिंदे गटाचंही त्याच प्रमाणात झालेलं आहे. कुठेतरी फक्त उन्नीस वीस थोडाफार फरकानं या ठिकाणी आपल्याला आकडेवारी दिसायला मिळते. मात्र अशी कोणती ती एकनाथ शिंदेची योजना होती जिचा पूर्णपणे फायदा हा भाजपला झाला आणि भाजपनं तो फायदा करून देखील घेतला. विशेष म्हणजे यामध्ये एकनाथ शिंदे असेल किंवा त्यांच्यासोबतचे इतर सहकारी असेल, या गोष्टीमध्ये कुठेतरी अपयशी ठरले. जी योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्री असताना त्यांनी सुरू केलेली होती आणि अजितदादा त्याच कार्यकाळामध्ये उपमुख्यमंत्री होते आणि त्याच काळामध्ये कुठेतरी ही योजना सुरू झालेली होती आणि त्या योजनेचं श्रेय या दोघांना जात आहे. मात्र त्याचा फायदा जर तुम्ही बघितला तर पूर्णपणे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस असेल, भाजप असेल, या सर्व लोकांनी घेतल्याचा बघायला मिळत आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी सरळ सरळ आताच्या ज्या नगर परिषद आणि नगरपंचायतमध्ये जो काही एकंदरीतच विजय मिळालाय त्याचं सर्व श्रेय जे आहे ते रवींद्र चव्हाण यांना दिलंय. रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भरघोस यश मिळालं अशी टिप्पणी मुख्यमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी केली. मात्र लाडकी बहीण योजना जी आहे ती एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली होती आणि त्याच योजनेचा फायदा या ठिकाणी आपण जर बघितलं तर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये युतीला म्हणजेच महायुतीला होताना बघायला मिळाला. मात्र सगळ्यात जास्त लाभार्थी भाजप ठरला, कारण भाजपने जास्त ठिकाणी आपल्या जागा लढवलेल्या होत्या. विशेष म्हणजे जी लोक, जी मंडळी आधी शिवसेनेत होती, राष्ट्रवादीत होती, तीच मंडळी आपल्या पक्षात घेतली आणि त्यांना भाजपकडनं तिकीट देण्याचं काम केलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये जर आपण बघितलं असेल तर या ठिकाणी भाजप पूर्णपणे सपशेल अपयशी ठरलाय. एकाच ठिकाणी यश आलंय, तेही वैजापुरामध्ये. वैजापुरामध्ये यश येण्याचं कारणही तसंच होतं. दिनेश परदेशी स्वतः आधी नगराध्यक्ष राहिलेले होते, त्यांच्या पत्नी देखील नगराध्यक्ष राहिलेल्या होत्या, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना यश मिळवणं तितकं सोपं होतं. मात्र एकंदरीत आपण इतर ठिकाणचा जर विचार केला म्हणजेच पूर्ण मराठवाड्याचा जर आपण विचार केला तर जास्तीत जास्त जागा भाजपच्या मराठवाड्यात आल्या. त्याचं कारणही लाडकी बहीणच आहे. लाडक्या बहिणीला ज्या प्रमाणात पैसे भेटत आहे आणि पुढे देखील मी सुरू ठेवल असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं. मात्र ही योजना जी सुरू केली होती ती एकनाथ शिंदे यांनी, त्या तुलनेमध्ये एकनाथ शिंदेंना तितकासा फायदा झालेला नाहीये. मात्र तरी देखील नंबर दोनचा पक्ष म्हणून शिंदेची शिवसेना महाराष्ट्रामध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीनं ठिकाणी अजितदादांना देखील त्याचा फायदा होताना बघायला मिळतोय. मात्र या संपूर्ण योजनेचं श्रेय आणि लाभ जो आहे तो खरं तर EknathShinde आणि अजितदादा या दोघांना मिळायला हवा होता. मात्र त्याचं पूर्णपणे श्रेय घेण्याचं काम भाजपने केलं की लाडकी बहीण योजना आजही सुरू आहे, ती म्हणजे भाजप आणि भाजप महायुती सरकारमुळेच. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनीच ही योजना आणली की काय असं एकंदरीत आव आणण्याचा प्रयत्न भाजप कार्यकर्ते आणि इतर जी काही मंत्रिमंडळातील मंडळी आहेत त्यांनी करण्याचं काम केलंय. मात्र कुठेतरी ही योजना खऱ्या अर्थानं सुरू करणारे जे की या योजनेचे खरे लाभार्थी होते ते मात्र या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. लाडक्या बहिणींचा फायदा हा खऱ्या अर्थानं आपण जर बघितला असेल तर या ठिकाणी भाजपला आणि त्यातल्या त्यात भाजपचे जे काही नगरसेवक नगराध्यक्ष पदांसाठी उभे होत असलेली मंडळी आहेत त्यांना पूर्णपणे होताना आपल्याला बघायला मिळाला. असाच फायदा इतर पुढच्या निवडणुकांमध्ये देखील होताना बघायला मिळेल. मात्र खरा फटका जो आहे तो झेडपीच्या ज्या निवडणुका असणार आहेत, जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका असेल त्या निवडणुकांमध्ये बसताना आपल्याला बघायला मिळू शकतो. कारण अनेक तालुके असे आहेत जे आजही कुठेतरी ओला दुष्काळापासून वंचित राहिलेले आहेत. ओल्या दुष्काळाची जी मदत आहे ती अजूनही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातील जो वर्ग आहे तो नाराज असल्याचं महायुती सरकारवरती आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे तिथं तो फटका बसताना आपल्याला जाणवायला मिळेल. पण दुसरीकडे आपण जर बघितलं तर शहरामध्ये ज्या काही महानगरपालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये मात्र भाजप सरस ठरताना बघायला मिळेल. मात्र काही ठिकाणी असं आहे की जे शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत त्या ठिकाणी भाजपला तितकासा फायदा आपल्याला होताना बघायला मिळणार नाही. आता भाजपचे कोणत्या विभागामध्ये अधिक नगरसेवक आलेले किंवा नगराध्यक्ष आले ते आपण जाणून घेणार आहोत. विदर्भामध्ये एकूण अठ्ठावन्न नगराध्यक्ष हे भाजपचे झालेले आहेत. जो बालेकिल्ला पहिल्यापासून भाजपचा राहिलेला आहे त्याच ठिकाणी भाजपनं वर्चस्व राखलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र यावेळेस भाजपनं मुसंडी मारलेली आहे. गेल्या वेळेस भाजपच्या अतिशय कमी नगरसेवक नगराध्यक्ष त्या ठिकाणी होते, मात्र यावेळेस नगराध्यक्षांची संख्या वाढलेली आहे, एकोणावीस वरती गेलेली आहे. खरं तर आपण जर बघितलं असेल तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये एका हाती वर्चस्व शरद पवार असतील किंवा त्यांचे पुतणे अजित पवार असतील यांचं असल्याचं बघायला मिळतं. एकंदरीतच राष्ट्रवादी जी आहे ती अधिक मजबूत पश्चिम महाराष्ट्रामध्ये होती, मात्र राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर कुठेतरी ती कमकुवत होताना आपल्याला बघायला मिळतंय, कुठेतरी ताकद कमी पडते. मात्र काका पुतण्यानं जी काही खेळी केलेली आहे, खरं तर याला आपण खेळी म्हणूयात, जी पक्षात उभी फूट पडली आहे ही फक्त उभी फूट नाही पडली आहे, तर पक्ष वाढवणं आणि पक्ष टिकवणं आणि पक्षाला अधिकाधिक बळ देण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रवादीचे दोन गट झाल्यामुळे होताना आपल्याला बघायला मिळतं. त्यावरती देखील आपण चर्चा करणार आहोत, मात्र तो पुढच्या व्हिडिओमध्ये. सध्या तर आपण नगर परिषद आणि नगरपंचायत मध्ये नेमकी काय काय परिस्थिती झाली ते बघूयात. ज्या पद्धतीने तिकडे मुसंडी मारली त्याच पद्धतीने कोकणात देखील भाजपनी जे आहेत ते चांगले त्यांचे नगरसेवक जे आहेत निवडून आणलेले आहेत. मात्र या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर शिवसेना जी आहे ती आघाडीवर असल्याचे आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतंय. दहा नगराध्यक्ष जे आहेत ते कोकणात देखील भाजपचे निवडून आलेले आहेत. विदर्भात अठ्ठावन्न भाजपचे नगरसेवक आहेत. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात एकोणावीस आहेत. मराठवाड्यामध्ये पंचवीस नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. उत्तर महाराष्ट्रात देखील भाजपचे नगराध्यक्ष जे आहेत ते अठरा निवडून आलेले आहेत. त्यामुळे भाजपचा कुठेतरी एक मोठा आकडा होताना आपल्याला बघायला मिळतं. त्याच खालोखाल आपण जर बघितलं तर शिंदेच्या शिवसेनेचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मात्र शिंदेची शिवसेना जी आहे ती खऱ्या अर्थानं विदर्भामध्ये मात्र कमी पडलेली आहे. त्या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेला फक्त आठ नगराध्यक्ष मिळाले आहेत, आठ नगरपंचायत मिळाले आहेत. त्याच ठिकाणी मात्र काँग्रेसनं भाजपला चांगली टक्कल त्या ठिकाणी दिली आहे. तेवीस नगराध्यक्ष, तेवीस नगर परिषदा काँग्रेसच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा वरचष्मा असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. चौदा नगराध्यक्ष त्या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे आहेत. अजितदादांचे देखील तितकंच आहेत. मात्र अजितदादाला कुठेतरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये फटका बसल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर भाजप सोबत आल्यापासून एक चांगला आकडा आपल्याला राष्ट्रवादीचा बघायला मिळतोय. मात्र ते दोन गट असल्यामुळे आपल्याला तो चांगला आकडा दिसतोय. एक गट जर असता तर कदाचित कुठेतरी हा अतिशय कमी आकडा आहे आणि कुठेतरी जागा वाटपामध्ये देखील राष्ट्रवादी सोबत दुजाभाव होतोय अशी कार्यकर्त्यांची एकंदरीत मानसिकता आहे. त्यावरून देखील अनेक नाट्यमय घडामोडी आपल्याला घडताना बघायला मिळतात. मराठवाड्यात जर बघितलं आपण तर शिवसेनेला अतिशय कमी जागा मिळालेल्या आहेत. खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला हा मराठवाड्यातच होता. अनेक जागांवरती शिवसेनेचं वर्चस्व असायचं, मात्र तितकंच वर्चस्व यावेळेस शिवसेना राखू शकलेली नाहीये. आपण जर बघितलं असेल तर मराठवाड्यामध्ये शिवसेनेच्या फक्त आठ नगरपंचायत आलेल्या आहेत आणि दुसरीकडे आपण जर बघितलं तर सगळ्यात जास्त संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत आणि त्या प्रत्येक ठिकाणी शिवसेनेनं नगर परिषद, नगरपंचायतचे गड राखायला हवे होते, मात्र तसं झालं नाही. कन्नडमध्ये देखील शिवसेनेचा आमदार असताना कन्नडची नगर परिषद हातातून गेली. त्यानंतर आपण जर बघितलं तर वैजापूरमध्ये देखील शिवसेनेचा आमदार असताना नगर परिषद जी आहे ती हातातून गेल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार यांनी त्यांचा गड कायम राखलेला आहे. शिवसेनेचीच त्या ठिकाणी नगर परिषद आलेली आहे. दुसरीकडे विलास भुमरे यांनी देखील नगर परिषद राखलेली आहे. असं एकंदरीतच आपल्याला चित्र बघायला मिळतं. मात्र दोनच ठिकाणी पूर्ण या ठिकाणी चार आमदार असताना देखील शिवसेनेचे नगर परिषदेच्या फक्त दोनच जागा ते आणू शकलेले आहेत. दुसरीकडे मात्र फटका बसल्याचा आपल्याला बघायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये मात्र शिवसेनेचा बोलबाला आपल्याला बघायला मिळतो. अकरा जागा त्या ठिकाणी नगर परिषदेच्या त्यांनी आपल्या हातामध्ये घेतलेल्या आहेत. एकूण कोकणात देखील दहा जागा त्या ठिकाणी शिंदेची शिवसेना जी आहे ती एकच नगर परिषदेच्या जागेवरून आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तिथं देखील भाजप नऊ जागांवरती आहे. एकंदरीत जर मित्रांनो आपण हा संपूर्ण जर एकंदरीत टप्पा जर बघितला तर कुठेतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आणि रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये एक मोठा विजय हा भाजपसाठी असल्याचं मानलं जात आहे. कारण दोन हजार सतराच्या ज्या काही निवडणुका पार पडलेल्या होत्या त्यावेळेस मात्र सोळाशे दोनच या ठिकाणी नगरसेवक जे आहेत ते भाजपचे होते. यावेळेस मात्र भाजपचे नगरसेवकांची जी संख्या आहे ती तीन हजार तीनशे पंचवीस इतक्या जागेवरती वाढल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे जवळपास आपण जर बघितलं तर ती तीन ते चार पट अधिक वाढल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. कारण सत्ता हातात आहे, लाडकी बहीण योजना राबवली जाते मोठ्या प्रमाणामध्ये. खरं तर आपण जर बघितलं असेल तर विकास कामांची गती जी आहे ती मंदावली, त्याला कारण ही लाडकी बहीण योजना ठरते. कारण मोठ्या प्रमाणामध्ये निधी त्या बाजूला वळवला जातोय आणि लाडकी बहीण योजना या सर्व निवडणुका होईपर्यंत चालू राहील. पुढे सांगता येत नाही, सरकारचं जर मन बदललं तर ते कमी देखील होऊ शकते. अशातच एक आपण बघितलं असेल तर अनेक अटी आणि शर्ती आता त्या योजनेमध्ये घातल्या जात आहेत, त्यामुळं कुठेतरी संख्या जी आहे ती कमी होताना आपल्याला बघायला मिळते. आणि अशा पद्धतीनं जे आहे लाडक्या बहिणीचा फायदा पूर्णपणे महायुतीनं घेतल्याचा बघायला मिळतोय. मात्र खरे लाभार्थी जे होते ते मात्र कुठेतरी वंचित राहिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मात्र महानगरपालिकेमध्ये याचा पूर्णपणे फायदा, ज्या योजनांचा फायदा जो आहे तो आता अजितदादा असेल किंवा EknathShinde असेल यांच्या दोन्हीही पक्षाला तो घेता येतो का ते बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं रणनीती आखणं असेल किंवा त्या रणनीतीवरती काम करणं असेल यामध्ये मात्र भाजप कुठेतरी सरस ठरताना बघायला मिळत आहे. जे लोकसभेला ज्या चुका झाल्या, ज्या विधानसभेला चुका झाल्या त्या पूर्णपणे चुका टाळण्याचं काम भाजप या ठिकाणी करताना बघायला मिळत आहे. मात्र आता मुख्य प्रश्न येतोय तो म्हणजे महानगरपालिकेमध्ये किती जागांवरती किती ठिकाणी या ठिकाणी युती होणार आहेत आणि किती ठिकाणी गड राखले जाणार आहेत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणारच आहोत. जोडून राहा आता बोलशी आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचं मत यावरती काय हे आम्हाला कळवायला विसरू नका. उद्याचा व्हिडिओ खास विषयावरती आपण घेऊन येतोय तो म्हणजे राष्ट्रवादीमध्ये उभी जी फूट पडली आहे ही काका पुतण्यांसाठी फायदेशीर ठरते की कुठेतरी त्यांना तोटा यातून जाणवतोय. सखोल अभ्यास यावरती आपण केलेला आहे आणि सखोल चर्चा यावरती होणार आहे. त्यामुळं आता बोलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आता बोल चॅनल तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. थांबूया तिथं. धन्यवाद.